SBP न्यूजमध्ये आपले स्वागत. घरकुल अनुदान 50,000 रुपयांची वाढ, सौर ऊर्जा यंत्रणा बसवण्यासाठी 15,000 रुपये. महाराष्ट्र सरकारने पंतप्रधान आवास योजना ग्रामीण टप्पा 2 अंतर्गत मोठा दिलासा दिला आहे. घरकुल अनुदानात 50,000 रुपयांची वाढ केली असून सौर ऊर्जा यंत्रणेसाठी स्वतंत्र 15,000 रुपये मिळणार आहेत. राज्य सरकारने ग्रामीण भागातील गरजू आणि बेघर कुटुंबांना पक्के घर देण्यासाठी पंतप्रधान आवास योजना ग्रामीण टप्पा 2ला मंजुरी दिली आहे. आता या घरकुल योजनेच्या अनुदानातही 50,000 रुपयांची वाढ करण्याचा महत्त्वपूर्ण निर्णय घेतला आहे. सरकारने शासन निर्णय काढून अनुदान वाढीला मंजुरी दिली आहे. केंद्र पुरस्कृत पंतप्रधान आवास योजना ग्रामीण टप्पा सन 2016-17 ते 2021-22 या कालावधीमध्ये राज्यात राबविण्यात आला होता. महाराष्ट्रासाठी 4260 कोटींचा निधी वितरित करण्यात आला होता. या योजनेअंतर्गत सपाट भागासाठी प्रति घरकुल 1,20,000 रुपये आणि डोंगराळ किंवा कठीण भागासाठी 1,30,000 रुपये इतकी आर्थिक मदत दिली होती. पण आता महाराष्ट्र शासनाने पंतप्रधान आवास योजना ग्रामीण टप्पा 2 2024-25 ते 2028-29 राबवण्यास मंजुरी दिलेली आहे. या योजनेअंतर्गत लाभार्थ्यांना मिळणाऱ्या अनुदानातही वाढ झाली आहे. राज्याच्या हिश्श्यातून अतिरिक्त अनुदान 50,000 रुपये देण्याचा निर्णय घेतला आहे. राज्यात ग्रामीण भागातील गोरगरीब लाभार्थ्यांना स्वतःचे घर मिळवण्यास मोठी मदत होणार आहे. लाभार्थ्यांना मदत देण्यास शासन निर्णयही जारी करण्यात आला आहे. अनुदान वाढ केलेल्या 50,000 रुपयापैकी 35,000 रुपये घरकुल बांधकामासाठी असतील तर 15,000 रुपये पंतप्रधान सूर्यघर योजनेअंतर्गत सौर ऊर्जा यंत्रणेसाठी दिले जाणार आहेत. मात्र सौर ऊर्जा यंत्रणा न बसवणाऱ्या लाभार्थ्यांना 15,000चे हे अतिरिक्त अनुदान मिळणार नाही. 19.66 लाख घरकुलांचे उद्दिष्ट. या योजनेअंतर्गत केंद्र सरकारने महाराष्ट्रासाठी 19.66 लाख घरकुलांचे उद्दिष्ट ठेवले आहे. अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती तसेच इतर मागासवर्गातील लाभार्थ्यांना या निर्णयाचा विशेष लाभ मिळणार आहे. सर्वांसाठी घरे हे सरकारचे धोरण. सर्वांसाठी घरे हे केंद्र शासनाचे प्रमुख धोरण असून पंतप्रधान आवास योजना ग्रामीण, रमाई शबरी, यशवंतराव चव्हाण व मोदी आवास योजना ही विविध उपक्रमाद्वारे केंद्र व राज्य शासन ग्रामीण भागातील बेघर कुटुंबांना मदत करत आहे. या योजना ग्रामविकास विभागामार्फत अंमलात आणल्या जात आहेत. घरबांधणी आणि पर्यावरणपूरक योजनेला चालना. घरबांधकामाचा वाढलेला खर्च आणि पर्यावरणपूरक ऊर्जेच्या वापराला प्रोत्साहन देण्यासाठी राज्य शासनाने हा निर्णय घेतला आहे. त्यामुळे ग्रामीण भागातील गोरगरीब कुटुंबांना हक्काचे पक्के घर मिळण्याबरोबरच सौर ऊर्जेच्या माध्यमातून वीज सुविधाही मिळणार आहे. SBP news Marathi like करा, शेअर करा, सबस्क्राईब.